तीन चार किलो मटण आहे यात. हा आता कसं आहे, कसं वाटतं एकदम. आणि इकडे मच्छी फ्राय आपला स्पेशल, आपल्या हॉटेलचा स्पेशल मच्छी फ्राय. म्हणजे आता टायमिंग झाले त्यामुळे चिकन निम्म चिकन शिजवून मस्तपैकी फ्राय बी करून ठेवलंय. कसलं दिसतंय बाबा. नमस्कार, हॉटेलवर सकाळी सकाळी येऊन बसलोय कारण आता दोन टाइम hotel चालू केलं ना आपण. आता आज आहे बेंदूर, त्यामुळे आज जरा शांत आहे सगळं, त्यामुळे निवांत वेळ मिळालाय. आता हॉटेलमध्ये तर आलो या, हे बघा सगळं hotel मस्तपैकी. आता किचनमध्ये आता तुम्हाला दाखवतो मटन रेसिपी, चिकन रेसिपी, मच्छी फ्राय रेसिपी, जी जी काय काय आहे ना ते सगळं कसं कसं बनतंय ना त्याचा तुम्हाला एक लुक दाखवतो, म्हणजे तुम्हाला कळेल की आपल्या इथं जेवण कसं असतंय. आणि जेवण हे सगळं आईनं सांगितलेल्या पद्धतीनं नॉनव्हेजचं होतंय. व्हेजचं व्हेजमध्ये ते मास्टरच आहेत शेफ एकदम, म्हणजे काय म्हणायचं मास्टर शेफ आहेत ते. व्हेजचं खतरनाकच आहे. फक्त नॉनव्हेजचं कसं आपल्या इकडल्या भागातल्या माणसांना आपल्या इकडचीच चव द्यायला लागते, त्यांच्या पद्धतीने देऊन चालत नाही, त्यामुळं आपली जरा फेरफार करायला लागते. त्यामुळे आमची पद्धत त्याला त्यांना सांगितलेली आहे आणि त्या पद्धतीने एकदम भारी बनवते ती. आता तुम्हाला तिथं किचनमध्ये नेतो आणि मग तुम्हाला कळलंच की काय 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 टाईपचं काय त्यांचं काय काय चाललंय बघा आता. हे बघा आपलं hotel कसं एकदम चकाचक सगळं करून ठेवलंय, एकदम दिसाय पण मस्त आहे सगळं, सगळं एकदम खतरनाक आहे. फॅमिली सेक्शन तर तुम्ही बघितलं. आता किचनमध्ये तुम्हाला किचनमध्ये आता काम करतोय त्यामुळे जरा थोडासा राडा झालाय बरं का, नाहीतर तुम्हाला म्हणताला एवढा पण नाही झाला, आहे सगळं व्यवस्थित आहे किचन सगळं. हे बघा रस्सा तयार आहे, रस्सा तयार आहे ना, जरा ढवळून दाखवा बरं. हे करा, इकडं आपलं मटण शिजायला लागले आणि हे बघा कसं आहे खतरनाक तांबडा रस्सा. ओकेच. इकडे स्टॉकला चिकन आणून ठेवलंय कारण संपलं की मग परत लय धावपळ होत्या, काय कळत नाही. इकडे लिंब आहेत, इकडे कोथिंबीर चिरून ठेवल्या. टायमिंग झालंय आता, हे वांडका बरोबर आणलाय. इकडे पण आहे, इकडे कांदा कटिंग चालू आहे. कांदा कटिंग म्हणजे इथं ग्रेव्ही वगैरे बनवायला सगळं कांदा लागणार आहे. पार्सलचं रबर आहे इथं. ही आपली स्पेशल चटणी आहे इथली घरची, ही यांचा मसाला तयार करून ठेवलेला आहे सगळा. इकडे आळणी सूप काढून ठेवले आणि आणि इकडे मच्छी फ्राय आपला स्पेशल, आपल्या हॉटेलचा स्पेशल मच्छी फ्राय. म्हणजे या विट्यामध्ये असा मच्छी फ्राय तुम्हाला मिळणार नाही, मासा चिलापच मिळेल तुम्हाला, पण एकदा खाऊन बघा नाद खोळी. आणि ह्या टायमिंग झाले त्यामुळे चिकन निम्म चिकन शिजवून मस्तपैकी फ्राय बी करून ठेवलंय. कसलं दिसतंय बघा, काय नाही खतरनाक. सगळी तयारी आहे, ग्रेव्ही मसाला बिसाला सगळं व्यवस्थित तयारी आता जस्ट लगे आत्ताच केलेली आहे. आलं कस्टमर की लगेच दुराळा करून टाकायला. अंडी शिजलेत, इकडे मटन मटन शिजायला लागले. मटण हे बघा मटन, एक मिनिट, मटन मटन कसं आहे मला अंदाज येणार झालाय, तीन चार किलो मटण नाही यात. हा आता कसं आहे, कसं वाटतं एकदम एकदम जसं घरी बनवतो ना सेम त्या पद्धतीनं सगळं बनवून घेतलेलं आहे. मीठ टाकून, हळद मीठ टाकून शिजवलंय आणि त्याचा आता ही सूप काढलेला आहे आणि ह्याचाच परत रस्सा बनवायचा, एकदम भारी मस्तपैकी टेस्ट, सुट्टी नाही अजिबात. थोडासा खडा मसाला पण टाकलाय फ्लेवर यावा म्हणून, थोडासा एकदम, त्यात काय त्या फ्लेवरसाठी किंवा टेस्टसाठी करायला लागते ते. हे असं सगळा व्यवस्थित पसारा मांडून ठेवलाय. हे चिकन सुक्क लय भारी लागतं बरं का, दिसाय पण एकदम खतरनाक झाले. एकदा खायला या तुम्ही. हे बघा मच्छी फ्राय आहे इकडं. मच्छी फ्राय तर ह्याला आता नुसता मसाला लावून ठेवला, ह्याला अजून ह्याला कॉर्नफ्लॉवर लावायचा ना अजून, हा ह्याला अजून कॉर्नफ्लॉवर लावायचा. ओके, असं असं सगळं तयारी चालू आहे. तयारी झाल्यातच जमा, सगळं झालेलंच आहे. इकडं मग रस्ता बिस्ता सगळं ठीक आहे, चालतंय. चला आपण जरा बाहेर जाऊया. ही जरा किचनमध्ये जरा राडा झालाय, ही स्वच्छ करून घेते ती सगळी, त्याचा काय विषय नसतो आपला, एकदम स्वच्छ आहे. हे काउंटर आहे माझा इथं, हे पप्पा इथं बसलेले, आपला गणपती बघा इथं. हे आपलं पेमेंटचं मशीन, कोणाला पेमेंट करा असेल तर करायला, फोटो काढून घ्या. फ्रीज फ्रीज जरा जरा मोकळा झालाय, आज ऑर्डर दिल्या, पाणी बॉटल, जिरा सोडा, बाकी बाकी जे संपलं ते सगळं घेतलेलं आहे. इकडे स्टॉकमध्ये पाण्याचं थोडाच राहिले, मागवले, कांद्याचं पोतं इथं ठेवलंय. सगळी स्वच्छता असते आपल्या हॉटेलमध्ये बरं का, अजिबात म्हणजे एक नव्वद टक्के स्वच्छता असते, दहा टक्के कुठेही गेला घरात पण घाण निघणारच आपल्या, शंभर टक्के म्हणणारच नाही मी, कारण नव्वद टक्के म्हणणार. सगळी स्वच्छता एकदम व्यवस्थित केलेलं असते सगळं. दहा टक्के काय लागा आपल्या घरातच कोपऱ्या कोपऱ्यात घाण निघते आणि दुसरीकडे काय लावा. हम्म, आता बाहेरचं वातावरण बघा, पावसाचं वातावरण झालंय जरा, मगाशी पाऊस पण येऊन गेलाय का, सगळं पाणी बिणी झालंय. मेन कराड रोडला हायवेलाच आहे बरं का आपलं hotel, ही कराड रोड इकडे, तेव्हा आपा कराड रोड, हे बघा, तो बघा कराड रोड, आणि या कराड रोड बरोबर इथं या कराड रोडला आपलं इथं hotel तुम्हाला दिसेल, hotel तुळजाई. कसं आहे, भारी ना? तर कसा वाटला आपला सिंपल ब्लॉग? एकदम जे आहे ते दाखवतोय मी, त्यात काय विषय नसतो या आपला. जरा तुळजाईचं जरा, हा आता कसं आता भारी दिसतंय. म्हणजे तुळजाई हॉटेलच्या इथं मी करतोय. तुळजाई हॉटेलचा मालक Vishal Chothe ब्लॉगर तुमची वाट बघतोय. अं, हॉटेलवर जेवायला कधी येताय, विट्यात आला आवर्जून या, नाही तर कामानिमित्त आला तरी पण या.
कसं जमल तसं आहे. आपण आपल्या एकदा हॉटेलला येऊन जेवा, टेस्ट बघा. टेस्ट मी पुरेपूर टेस्ट द्यायचा प्रयत्न करत असतो, एकदम क्वालिटी घरच्यासारखं देत असते. लोकांना सगळं आवडायला लागलंय. मागच्या पंधरा ते अं, आता आपलं hotel तीस जुलैला, म्हणजे आज आहे एकोणीस तारीख, म्हणजे वीस दिवस झालं. वीस दिवसामध्ये भरपूर कस्टमर, जवळजवळ पंच्याण्णव ते शहाण्णव टक्के कस्टमर खुश होऊन गेले. बाकीच्या चार कस्टमरचं कसं असतं, किती पण चांगलं दिलं तरी त्यांना काय ते तसं वाटणारच नाही चांगलं आहे म्हणून. अं, एवढा म्हणजे बाकी सगळीच खुश झालेली आहे ती. त्यामुळे तुम्ही पण एकदा येऊन आपल्या हॉटेलचं जेवण जेवा आणि मच्छी फ्राय पण खाऊन बघा. मच्छी फ्राय तर लय फेमस व्हायला लागला आपला. तर अशा सिम्पल ब्लॉगिंगसाठी मला फॉलो करून ठेवा, सबस्क्राईब करून ठेवा आणि भेटूया लवकरच नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.